मला झोपेत असताना माझ्यावर गरम पाणी टाकण्यात आलं होतं. माझ्या आईचे अनैतिक संबंध सुरू होते.
नमस्कार, पोलीस स्टार न्यूज आणि SP news चाकूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. लातूरमध्ये दिवसेंदिवस आपल्यासमोर असे काही प्रकरणं येत आहेत की जे पोलीस खात्याशी निगडीत आहेत आणि पोलीस खात्याशी संबंधित आहेत. म्हणजे आपण पाहू शकता, एक दोन दिवसापूर्वीच रक्षकच बनला भक्षक या टायटल खाली वाहतूक पोलिसांनी तिथं विद्यार्थ्याला केलेली मारहाण. 2-3 महिन्यापूर्वीचं लातूरमधलं एक प्रकरण आहे की कॉक्सेट कॉलेजच्या समोर एका टोळक्याने एका विद्यार्थ्याला केलेली मारहाण. परंतु या मारहाणीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे आणि पोलिसांनी जे काही पीडित आहेत त्यांना कसल्या प्रकारचा न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं नाही. असंच एक प्रकरण आज आपल्यासोबत आहे. आपल्यासोबत एक पीडित आहेत. तर रक्षकच भक्षक कशा पद्धतीनं बनला यांच्या घटनेवरून आपल्याला लक्षात येईल. तर नेमका हा जो काही घटनाक्रम आहे आणि यांच्यासोबत नेमकं काय इन्सिडेंट घडलेला आहे किंवा यांच्यासोबत काय घटना घडलेली आहे, आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत पीडित आहेत. तुमचं नाव काय, काय घटना नेमकं तुमच्यासोबत घडलेली आहे?
माझं नाव फरमान शेख आहे. मी चौधरी नगर लातूर येथे राहतो. माझ्यासोबत असं झालेलं होतं की मला झोपेत असताना माझ्यावर गरम पाणी टाकण्यात आलं होतं. ॲक्च्युली मी झोपलो होतो रात्री. तर त्या तारखेला काय झालं, त्या तारखेला 11 तारखेला झोपायच्या अगोदर माझा आणि माझ्या आईचा एका गोष्टीला घेऊन वाद होता. कारण मी खूप लहान असताना माझे वडील वारले होते आणि तेव्हापासून माझ्या आईचे अनैतिक संबंध सुरू होते. पण ते वेळेनुसार जसं मी मोठा होत गेलो, मला त्या गोष्टी कळत आल्या, माझ्या लक्षात आल्या. त्या गोष्टी जसं जसं माझ्या लक्षात आल्या, त्या गोष्टींना घेऊन माझ्या मनामध्ये खूप राग यायचा की यांनी असं का केलं, जेव्हा की वडिलांचा खूप मान सन्मान होता समाजामध्ये, त्यांनी असे चुकीचे पावलं का उचलले, हा प्रश्न मला सळायचा. 10 जुलैला ह्या गोष्टीला घेऊन माझा आणि माझ्या आईचा वाद चालू होता की बाबा तुम्ही अशा गोष्टी का केल्या, तुम्ही ह्या गोष्टी नव्हत्या करायला पाहिजे. त्यावेळेला माझी बहीण मध्यस्थी येऊन तिने त्यावेळेला तर तो वाद थांबवला. म्हणली तू कशाला त्या गोष्टीला घेऊन बोलतोय, म्हणून आईला पाठीशी घातलं. मग त्यानंतर मी त्या दिवशी शांत बसून दुसऱ्या दिवशी जेव्हा मी कॉलेज करून येत होतो, माझ्या बहिणीचा मला फोन आला 11 तारखेला व तिनं मला घरी बोलवून घेतलं. मग जेव्हा तिनं मला घरी बोलवून घेतलं, मी म्हणलं हे बघ, काल तर आपलं थोडक्यामध्ये राहिलंय, पण मी आज त्या गोष्टीबद्दल बोलणार आहे, कारण ती गोष्ट मला खूप त्रास देते. अनैतिक संबंध हे शोभणारी गोष्ट नाहीये. माझा मान सन्मान सगळं डबवला या गोष्टीमुळं आणि ही गोष्ट मी आज बोलणार. मग जेव्हा मी घरी जाऊन ह्या गोष्टीबद्दल बोलत होतो, बोलता बोलता मी म्हणले की आता ही गोष्ट माझ्या सहनशक्तीच्या बाहेर आहे आणि मी ही गोष्ट समाजामध्ये पण सांगणार आणि ज्या ज्या व्यक्तींपासून ही गोष्ट मी लपवून मला त्रास दिलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला ही गोष्ट सांगणार आणि तुझ्या सासरवाडीमध्ये पण कळवणार. ही गोष्ट जेव्हा मी बोलली त्यावेळेला त्या दोघांनी माझ्या विरुद्ध कटकारस्थान रचलं. आणि ज्या वेळेला मी हे बोलून स्वतःच्या घरामध्ये झोपलो, झोपल्यानंतर रात्रीचे 1:30 वाजले होते, मला लक्षात आहे. अचानक माझ्या अंगावर माझ्या बहिणीने गरम पाणी, उकळतं पाणी टाकलं आणि पाणी टाकून ती पळून गेली. त्यावेळेला त्यांची तयारी इतकी होती की पाणी टाकून पळताना त्यांनी अगोदरच माझा मोबाईल फोन सुद्धा घेऊन पळाले होते, कारण मी कोणाकडून मदत मागून
झाले तिथून बोल.
त्यावेळेला माझ्या अंगावर गरम पाणी टाकून हे माझा मोबाईल सुद्धा घेऊन पळून गेली. मी त्यावेळेला माझा चष्मा शोधला, कसा तसा चष्मा शोधून मी स्वतःच्या शरीराला बघितलं. माझ्या हाताचे सगळे चिथडे वगैरे निघून गेले होते, माझा चेहरा भाजला होता, माझी मान भाजली होती. मी त्यांना मदतीची पण गुहार केली की माझी मदत करा, मला दवाखान्यात तरी पोहोचवा. ते लोक त्यापर्यंत पळून गेले आणि मला मदतीला कोणी नव्हतं. रात्रीचे 1:30 वाजले होते. त्यावेळेला माझ्या घरापासून 1.5 किलोमीटरवर MIDC police station आहे. मी त्यावेळेला माझ्या अंगावर एक टी शर्ट होता, त्या टी शर्टामधूनच मला सगळं पोळत होतं. ते टी शर्ट काढून फेकून मी त्यावेळेला एकटा चलत पळत MIDC police स्टेशनला रात्री 1:30 नंतर पोहोचलो. पोलिसांनी स्वतः मला इथून एक रिपोर्ट लिहून घेतली, हादस्याची तक्रार रिपोर्ट काहीतरी लिहून घेतली आणि मला ह्या पोलीस स्टेशनमधूनच मदत भेटली आणि सिव्हिल हॉस्पिटलला मला दवाखान्यामध्ये नेण्यात आलं. मला रात्री काहीतरी 2च्या सुमारास दवाखान्यात नेण्यात आलं. तिथं त्यांनी माझा ट्रीटमेंट केला. डॉक्टर म्हणत होते मी माझी काहीतरी 60-70% बर्न इंजुरी झालेली आहे. त्यानंतर मला तिथं ॲडमिट केले व ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी माझ्या मित्रांना संपर्क करायचा प्रयत्न केला व त्यांना मी कसं तरी फोन करून संपर्क करून त्यांना मी बोलवून घेतलं जवळ. ते जेव्हा आले तेव्हा घरच्यांना पण कुठून तरी कळालं की मी तिथं ॲडमिट आहे. मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला खूप वेळ की हे घरच्यांना माझ्याजवळ येऊ देऊ नका, कारण हेच हमलेखोर आहेत. पण त्या अवस्थेमध्ये मी जास्त शुद्धीत नव्हतो. या लोकांनी मला तिथून हळणीकर हॉस्पिटलमध्ये नेलं 12 तारखेच्या सकाळी. 11 तारखेच्या रात्री माझ्यावरती हल्ला झाला. 12 तारखेच्या सकाळी हे तिथं पोहोचले आणि मला हळणीकरमध्ये नेलं. तिथं नेताच माझी बर्न इंजुरी इतकी होती की माझं शरीर असं सुजत होतं. सुजत चाललंय म्हणून त्यांनी माझ्या गळ्यामध्ये ऑक्सिजनची पाईप टाकली होती गळा पाडून. त्यानंतर माझं 10-12 दिवस कसलंही बोलणं बंद होतं आणि बोलणं बंद असल्यामुळे मी जे सांगत होतो, मी प्रयत्न करत होतो सांगायचा की घरच्यांना जवळ येऊ देऊ नका, मला यांच्यापासून लांब ठेवा, कारण हादसा करणारे हेच लोक होते. हे पण मी कोणाला बोलू शकलो नाही. हात जळालेले होते, त्यामध्ये हे आई माझ्यासोबतच राहायची बाजूला आणि या लोकांनी माझं ट्रीटमेंट चालू ठेवलं आणि माझ्याबद्दल असं बोलत राहिले की ह्या स्वतः जाळून घेतलाय, कारण मी तर बोलायला माझी बाजू मांडायला नव्हतोच. त्यात माझ्याकडं काही दिवसानंतर पोलीस आले माझे MLCची रिपोर्ट घ्यायला. मग MLCची रिपोर्ट घ्यायला जेव्हा पोलीस आले मला थोडं समाधान भेटलं. त्यांनी मला विचारले, कारण पोलिसांनीच मला मदत केली तेव्हा मी इथं पहिल्या क्षणी सांगितलं होतं की आईने आणि बहिणीने माझ्यावर हमला केलाय. तर ह्या स्वरूपावरून त्यांनी मला तिथं विचारले की तुझ्यावर हमला आई आणि बहिणीने केलाय का, आणि त्यांनी मला म्हणले की तू मान हलवून उत्तर देऊ शकतो. मी हा ना मध्ये मान हलवून उत्तर दिले की हो, आई आणि बहिणीनेच केलाय. ते तिथून माझे MLCची रिपोर्ट घेऊन जातात, पण MLCची रिपोर्ट घेऊन जातात त्यानंतर त्याची काय कारवाई तिथं होत नाही. मला जवळपास 12 जुलैला तिथं ॲडमिट केलं होतं. मला तिथून 18 ऑगस्टला सुट्टी दिली दवाखान्यातून.
जशी मला 18 ऑगस्टला सुट्टी दिली तोपर्यंत मी बऱ्यापैकी रिकवर झालेलो होतो. आणि जसं मला घरी आणण्यात येतं, मी हळूहळू विचारून माहिती काढायला चालू केली की माझी चौकशी पुढे का बरं झाली नाही, ही जी माझ्यावर इतका घातक हल्ला झाला ह्याची चौकशी तर व्हायला पाहिजे, कारण पोलिसांनीच मला नेलं होतं. त्यावेळेला माझ्या आईकडून मला एक सत्य कळत आहे की माझी चौकशी तर होत होती, पण त्यांना कोणीतरी मदत केली चौकशी थांबवण्यासाठी. मी स्पष्ट सांगा म्हणलं कोणी मदत केली, तर माझे जे बहिणीचे हजबंड आहेत, म्हणजे माझ्या भाऊजीचे जे भाऊजी आहेत, त्यांचं नाव आहे खुर्रम काझी. ते आपल्या SP ऑफिसमध्ये LMC शाखेमध्ये अधिकारी आहेत. त्यांनी यांची मदत केली म्हणून माझ्या आईने मला उघड उघड सांगितलं. त्याच्यामुळंच आतापर्यंत कसं काय पुढची कारवाई झालेली नाहीये. हे ऐकून मला धक्का बसला. मला तर वाटलं की हे लोक किती म्हणजे थराला गेलेत, एकतर माझ्यासोबत गुन्हा करतात आणि माझ्यासमोर हे सांगतायत पण की याने असं असं हे प्रकरण दाबलंय. त्यानंतर जशी माझी तब्येत थोडीशी चालण्या फिरण्यालायक झाली त्या तारखेपासून मी पोलीस स्टेशनला येतोय. माझ्या तक्रारीची का हालत बघा सर, 31 ऑगस्टला मला असं वाटलं की मी आता थोडं बाहेर जाऊ शकतो, मी थोडंसं बाहेर फिरू शकतो, विचारू शकतो.
कोणती तारीख?
मी येऊन इथे विचारायला तयार केलं. इथं आलो MIDC police स्टेशनमध्ये, FIR वगैरे नोंद करायचा प्रयत्न केला, पण माझी FIR काय नोंद होत नव्हती. FIR नोंद होत नव्हती, त्यामुळे मी प्रयत्न असा केला की कुठून तरी काहीतरी कायदेशीर सल्ला घ्यावा. मला कायदेशीर सल्ला भेटला की तुम्ही SP ऑफिसमध्ये जाऊन तक्रार करू शकता, जरी तर तुमची तक्रार घेतली जात नाहीये. तर मी कायदेशीर सल्ला घेऊन SP ऑफिसमध्ये गेलो. SP ऑफिसमध्ये मला अमोल तांबे सरांशी माझी भेट झाली. त्यांची भेट झाल्यानंतर त्यांनी माझं प्रकरण ऐकलं आणि त्यांनी माझं प्रकरण ऐकून मला MIDC मधून पोलिसांची गाडी बोलवून घेऊन रात्रीच्या ठिकाणी मला इथं पाठवलं माझी FIR नोंद करण्यासाठी पुढच्या चौकशीसाठी. पण जेव्हा मी इथं आलो, मला जवळपास 1 ते 1.5 तास मी त्या हालतमध्ये असं नव्हतो की मी 10 मिनिट किंवा 20 मिनिट कुठं बसू शकतो. मला बेड रेस्टची तेव्हा पण गरज होती. त्या हालतीत मला 1 ते 1.5 तास इथं थांबवण्यात आलं, बसवून घेण्यात आलं. रात्रीचे 10 वाजून गेलते तोपर्यंत. आणि जेव्हा हे 1-1.5 तास थांबवतात त्यानंतर माझे भाऊजी इथं येतात अचानक. मला माझा जीव घाबरला त्या वेळेमध्ये की बाबा ह्यांनी नेमकं हे कुठल्या थराला गेलेत, 1 तास मला इथं यांच्यासाठी थांबवलं का की माझे भाऊजी इथं यावे. मग माझे भाऊजी आले, माझे भाऊजी मला बोलायला म्हणून बाहेर घेऊन गेले. बाहेर घेऊन गेले, मी त्यांच्या हामध्ये हा मिळवत त्या दिवशी तिथून पळवाट काढली, कारण मला भरोसा येत नव्हता. कारण स्वतः पोलीस इथल्या MIDCची 1-1.5 तास मला थांबवून घेते, माझी FIR घेत नाही, जे की SP सरांचा आदेश होता. ते आदेश मान्य न करता माझ्या भाऊजीला बोलून घेतात. मला ही भीती की हे रात्रीतून अजून माझ्यासोबत काय करणार आहेत. कारण 31 तारखेला माझ्यावर अजून एक हमला झाला होता, ज्यात माझ्या मामाला मी जेव्हा जाब विचारला की मला माहित आहे माझे आरोपी कोण आहेत, पण तुम्ही चौकशी का करत नाहीत, तर त्यांनी माझ्या हातावर ही दुसरी जखम केली. माझा हात इतका नाजूक होता की कोणी पण धरून फाडू शकत होता, असली जळालेली चमडी होती. त्यांनी त्या दिवशी फाडली सर.
त्या तारखेपासून मी बाहेर आहे.
आज मग पोलिसांनी या प्रकरणामध्ये तुमच्या काय दखल घेतल्या का? आता काय काय झाले प्रकार सध्या?
सर, SP सरांनी मला पाठवून सुद्धा मला समोर बसून ह्यांनी माझी FIR सुद्धा नोंद करून घेतलेली नाही.
आज तुम्हाला पोलीस काय म्हणतायत?
पोलीस सर मला डावलाडावलीचेच उत्तर देत आहे. पोलीस मला असं माझी FIR तर लिहून घेतलेली नाहीये. सुरुवातीला म्हणले की सिनियर अधिकारी नाही, त्यांच्या समोरच लिहून घेता येते. सिनियर अधिकारी जेव्हा राहायचे तेव्हा पण लिहून घेतलेली नाही. मी वेळोवेळी मी माझ्या त्या हालतीमध्ये पण मी कंटिन्यू पोलीस स्टेशनला चकरा मारलेल्या आहेत सर. पोलीस स्टेशनला कंटिन्यू रिपोर्ट घेण्यासाठी आलेलो आहे, पण इथून मला एकदा पण असं उत्तर देण्यात आलं नाही की जे समाधानकारक होतं. सगळ्यात मोठी खिंत तर ह्या गोष्टीची वाटते की मला वाचवणारे स्वतः पोलीस होते. पोलिसांनी स्वतः गुन्हा घडला त्याच्या 15 मिनिटानंतर गुन्हा घडलेला पाहिलाय आणि मला दवाखान्यात नेलाय. मग तेच पोलीस आज गुन्हा का नोंद करून घेत नाहीत?
आपण पाहू शकता हे पीडित, या पीडितेला स्वतः पोलीस हॉस्पिटलला उपचारासाठी घेऊन जाणारे पोलीसच आहेत आणि विशेष म्हणजे तिथून MNC घेऊन येणारे पण पोलीसच आहेत. आणि हा पीडित साधारणतः जवळपास 2 ते 2.5 महिन्यापासून पोलीस स्टेशनला चकरा मारतोय. माननीय पोलीस अधीक्षक लातूरचे अमोल तांबे साहेबांनी MIDC police स्टेशनला फोन करून आदेश दिलेले आहेत की बाबा ह्यांचं काय प्रकरण आहे ते व्यवस्थित समजून घ्या आणि FIR दाखल करून घ्या. तरी देखील MIDC police station यांची तक्रार दाखल करून घेत नाही. तर नेमकं हा प्रकार चाललाय काय? जर एखादा पीडित स्वतः एवढाच काय आपला समजा त्याच्यावरती 60 ते 70% आज त्याला तो बर्निंग झालेला आहे, तो जळालेला आहे,
अजून सर माझी जखम भरलेली नाही.
अशी अवस्था असताना देखील MIDC police station यांची तक्रार घेत नाहीत. तर याच्या पाठीमागचं गौड बंगाल काय आहे? यांच्या म्हणण्यानुसार समजा यांचे नातेवाईक कोण म्हणलात आपण, त्यांचं नाव काय?
माझ्या सख्या भाऊजीचे सख्खे भाऊजी खुर्रम काजी हे SP ऑफिसच्या LCB शाखेमध्ये अधिकारी आहेत.
अच्छा, म्हणजे या ज्यांच्यावरती ज्या हल्ला झालेला आहे यांची बहीण आणि आई, तर यांच्या बहिणीचे जे काही नातेवाईक आहेत खुर्रम काजी म्हणून हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, तर यदा कदाचित त्यांच्या आदेशानुसार यांच्यावरती यांची तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ केली जाते का, असा मोठा प्रश्न आहे.
हे स्वतः उत्तर माझ्या आईने मला दिलं जेव्हा मी विचारलं, कारण मला माहित आहे माझ्या घरचे कसे आहेत, त्यांची तर इतकी पोहोच नाही. तेव्हा मला त्यांच्याकडून हे उत्तर भेटलं की त्यांची मदत नेमकं कोण करतंय आणि कसं करतंय.
अच्छा, म्हणजे पाहू शकता एखादा व्यक्ती पोलीस खात्यामध्ये असेल तर त्यांच्या विरोधामध्ये जी काय समजा त्यांच्या नातेवाईकाच्या विरोधात कुठली काय तक्रार आली तर पीडिताला कसं इकडून तिकडं फिरवलं जातं किंवा पीडिताला कसं हाकालून दिलं जातं ह्या प्रकरणावरून लक्षात येत आहे. आपल्यासोबत पीडितासोबतच त्यांचे वकील आहेत, आपण जाणून घेऊया की नेमकं हे प्रकरण यांच्याकडे आलेलं आहे तर या प्रकरणामध्ये यांच्याकडं काय काय अपडेट आले किंवा काय झाले नेमकं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निखिल चव्हाण, लातूर डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतो. माझ्याकडं हे प्रकरण 5 सप्टेंबरच्या आसपास आलो. त्यावेळेस यांनी मला यांच्यावर जी घटना घडली त्या घटनेची प्राथमिक मला माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे मी त्यांना सर्वप्रथम पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो. पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये MLC आली होती अगोदर यांची. MLC आल्यानंतर मी MLCची चौकशी केली पोलिसांना.